ही banana house tissue culture केळी रोपांची बाग आहे. शेतकरी आहेत रमाकांत संपत खटोड, गाव आहे बेलापूर, तालुका श्रीरामपूर आणि जिल्हा आहे अहिल्यानगर. इथली ही केळी रोपांची बाग आहे. सुरुवातच 14 फाण्यांनी झालेली आहे.
हो, 14.
हं? 13-14 पासून पुढची बाजू.
13 14 स्टार्ट.
एकूण रोपांची संख्या किती बसवलेली आपण?
4000.
4000 रोपांची.
4000.
अंतर किती ठेवलेलं आहे?
5 बाय 6.
आणि कंपल्सरी तर डबल लॅटरलचा वापर केलेला आहे.
डबल लॅटरचा वापर.
जवळजवळ हे 3 ते 4 वर्षापासून ते शेतकरी आहेत जे पाठीमागे सुद्धा 2 प्लॉट गेलेत आपले पहिले पहिले लागण आणि खोडवा काढलेला.
2 पडले. हो हो, लागण थोडं.
इतका चांगल्या पद्धतीनं ही बाग आहे. म्हणजे नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आवर्जून केळी बागायतदार जर म्हणलं नगर जिल्ह्यातलं एकदम चांगल्या पद्धती तर रमाकांत संपत खटोड, गाव श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, गाव बेलापूर इथले शेतकरी तर एकदम चांगल्या पद्धतीची बाग इथे त्यांनी उभी केलेली आहे. श्रीरामपूर, अहिल्यानगर.